तात्काळ भरती. आयुर्वेदिक कंपनींसाठी मार्केटिंग स्टाफ. शासन मान्यताप्राप्त आयुर्वेदिक कंपनीसाठी धुळे, नवापूर, तळोदा, शहादा, अक्कलकुवा, शिरपूर, शिंदखेडा, साक्री या तालुक्यांमध्ये मार्केटिंगसाठी मुले मुली आवश्यक. पद मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह. पात्रता 10वी 12वी पास किंवा नापास. अनुभव आवश्यक नाही, फ्रेशर्स चालतील. वय 18 वर्षांवरील. कामाचे स्वरूप आयुर्वेदिक उत्पादनांचे मार्केटिंग. पगार मुलाखतीनंतर ठरवण्यात येईल. संपर्क 9527551556, 9422260699. मर्यादित जागा. इच्छुक उमेदवारांसाठी तात्काळ संपर्क साधावा.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. धुळे महानगरपालिकेचा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. या निवडणुकीच्या निकालात भाजपाला एक हाती सत्ता मिळाली असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटाने या ठिकाणी खाते उघडले आहे. मात्र महाविकास आघाडीला एकही खातं उघडण्यात यश आलेलं नसल्याने संपूर्ण निवडणुकीची प्रक्रिया ही चुकीच्या पद्धतीने झाली असल्याचा गंभीर आरोप करण्यात येत आहे. या निवडणुकीत निवडणूक अधिकाऱ्यांना हाताशी धरून सत्ताधारी भाजपने ही निवडणूक जिंकल्याचा आरोप करीत धुळ्यात आज भाजपा वगळता महाविकास आघाडीतील सर्व पक्ष तसेच शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट देखील यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. या बैठकीत धुळे मनपा निवडणुकीच्या निकालाचा निषेध व्यक्त करण्यात आला असून येत्या 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनी पराभूत झालेल्या सर्वच पक्षांच्या वतीने निवडणूक निकालाच्या विरोधात आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. THAM MAT MARATHI न्यूजसाठी सोपान दिसले, धुळे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या तर त्या 29 महापालिकेबरोबर धुळ्याची पण झालेली आहे. आणि धुळ्यामध्ये पण 2018ला पण असंच वातावरण होतं, त्यापेक्षा भयानक वातावरण यावेळेस आज झालेलं आहे. तर सोलापूर, धाराशिव इकडे आंदोलन सुरू झालेले आहे. सगळ्या जनतेची मागणी आहे, नागरिकांची मागणी आहे आणि जे पराभूत उमेदवार आहे आणि विविध पक्षाचे म्हणजे भाजप सोडून जेवढेही पक्ष आहेत त्या सगळ्या पक्षाच्या नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची आणि पराभूत उमेदवारांची आणि उमेदवारांच्या समर्थकांची आणि नागरिकांची पण, मतदारांची पण इच्छा आहे की या मशीनवर आंदोलन झालं पाहिजे, बॅलेट पेपरवर निवडणुका आगामी सगळ्या झाल्या पाहिजे. याच्यासाठी एक व्यापक बैठक आम्ही या रचना हॉलमध्ये आयोजित केली आणि त्या बैठकीला अतुल भाऊ, जोसफ अण्णा मलबारी, शरद पाटील, सुनील तात्या नेरकर यांनी जे आव्हान केलं की याच्यावर चिंतन, मनन आणि मंथन झालं पाहिजे आणि एक आंदोलनाला एक दिशा दिली पाहिजे, म्हणून सर्व पक्षीय आणि पराभूत उमेदवार आणि सर्व पक्षीय नेते मंडळी इथं आले. आता आमची दिशा, आगामी आंदोलनाची जी दिशा आहे, 26 जानेवारीला आम्ही रास्ता रोको करणार आहे आणि उद्या माननीय जिल्हाधिकाऱ्यांना एक सर्व पक्षीय नेते मंडळींचे एक निवेदन देणार आहे नागरिकांच्या वतीने. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.